नमस्कार, मी indurikar महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी बोलतीये. काय चुकलं माझं बाबांचं? त्यांनी माझा sakharpuda थाटामाटामध्ये केला हे चुकलं, की आयुष्यभर त्यांनी समाजासाठी जीवन खर्च केलं हे चुकलं? तुम्हीच सांगा.
माझे बाबा आयुष्यभर समाजासाठी झटत राहिले. आमचं बालपण त्यांच्या विना गेलं. आठ आठ दिवस त्यांचे आणि आमची भेट होत नव्हती. फक्त समाज आणि समाजाचं प्रबोधन याच कामासाठी त्यांनी आयुष्यभर स्वतःचं शरीर झिजवलं. आणि आता कुठेतरी त्यांना वाटलं की आपल्या मुलीचं थाटामाटामध्ये लग्न करावं, तर तुम्ही लोक त्यांना नीट जगू पण देत नाही आहात. ते फार त्रासामध्ये आहेत.
sakharpuda हे शब्द उच्चारताना अजूनही मनात हजार भावनांचा कल्लोळ चालू आहे. आजपर्यंत फक्त माझ्या मनात असलेलं भविष्य आज प्रत्यक्ष आयुष्यात येऊन उभं राहिलं आहे. हा दिवस माझ्यासाठी फक्त एक समारंभ नाही, ही माझ्या आयुष्याची नवी सुरुवात आहे. एक नव्या विश्वासाची, नव्या नात्याची आणि नव्या जबाबदाऱ्यांची.
माझ्या हातात अंगठी घालण्याचा तो क्षण, हो, जरा भीती होती, पण त्याचवेळी मनात एक शांतता होती की हा माणूस माझा जीवनसाथी होणार आहे. त्याच्या डोळ्यांतला विश्वास, त्या हलक्या स्मितातून दिसणारी प्रामाणिकता, त्यांनी माझी सगळी भीती एका क्षणात दूर केली. sakharpuda म्हणजे फक्त साखर वाटणे नाही, तर दोन मनांचं, दोन कुटुंबांचं गूढ जुळणं आहे. आज आईबाबांच्या डोळ्यात अभिमान पाहिला, नातेवाईकांच्या चेहऱ्यावर आनंद पाहिला. क्षणभर वाटलं
मी खरंच मोठी झालीये. या दिवशी मला जाणवलं, आयुष्यात नातं फक्त जोडत नाही, तर एक विश्वास निर्माण करतो. लोकांचं हास्य, संगीत, विधी सगळं सुंदर होतं. पण सर्वात सुंदर होती ती मनातली भावना की आता मी एकटी नाही, माझ्यासोबत कुणीतरी कायमचं चालणार आहे. हा नवीन प्रवास कुठे नेईल हे माहीत नाही, पण एक गोष्ट नक्की, आजपासून माझं आयुष्य एका नव्या अध्यायात प्रवेश करत आहे आणि त्या अध्यायाची पहिली ओळ खूपच सुंदर आहे.